शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी एक तक्रार दाखल करण्यात आलेली होती. यामध्ये कोटक महिंद्रा बँकने तक्रार दिली की त्याच्याकडे पचपन नोट जे आहे दोनशे रुपये असा डिनॉमिनेशनची करन्सी बनावट नोट प्राप्त झालेली आहे. पुढच्या दिवशी त्यामध्ये तीन लोकांना अटक करण्यात आला होता. त्याच्याकडून जे काही करन्सी आहे ते जप्त करण्यात आली होती. जवळपास एक लाख रुपये बनावट नोटाची दोनशे रुपयाची होती. आणि त्यातून पुढे लिंक ज्यावेळी आम्ही शोधले, पुढील लिंकामध्ये हा सप्लायर कोण होते, एका सप्लायर जे त्याचा होता त्याचा नाम तो कोलेन म्हणून एक सुडोनम सांगत होते, परंतु शेवटला तो एक नरेश भीमप्पा शेट्टी नावाचा माणूस लोहगाव पुणे याचा या ठिकाणचा राहणारा मला सापडला. त्याच्याकडून प्रिंटिंग मशीन पण आम्हाला मिळाली आहे, त्यामध्ये टाकणारे केमिकल पण मिळाले आहे. त्याच्याकडे तो त्यावेळी त्याच्याकडून रेडी बनावट नोट दोन दोनशे रुपयाचे जे आहे ते चार लाखचे मिळाले, ओरिजिनल करन्सी दोन लाखची मिळाली. त्याशिवाय बावीस लाख बत्तीस हजार रुपयामध्ये नोट अर्धवट जे पाचशेचे नोट आहे ते तयार होते ते पण आम्हाला मिळाले आहे. त्यामध्ये ते गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेले आहे. हा चौघाला अटक करण्यात आला होता. ह्याच्या पुढे एक जोडीदार होता सप्लायरचा, तो विश्रांतवाडीचा राहणार आहे पुण्याचा आणि गुगल जेटी प्रभू गुगल जेटी नावाचा, तो पण सुद्धा हा सप्लायमध्ये काम करत आहे. ह्याची पुढील सप्लायर लिंक कुठकुठे आहे आणि ते पेपर वगैरे कुठून काय आणत होते त्याच्या पुढचा तपास चालू आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.